Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी चिकन फ्राय. एकदा ह्या पद्धतीने चिकन फ्राय बनवून बघा, अगदी क्रिस्पी आणि एकदम चवीला भन्नाट लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी तीनशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुतलेले आहे आणि थोडे मोठे साईज आहेत. परत मसाल्यांमध्ये पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा तिखट पावडर, पाव चमचा धने जिरे पूड, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि ओरिगॅनो घेतलेला आहे पाव चमचा. परत बघा, इथं मी दोन चमचे दही घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि एक चमचा डार्क सोया सॉस. बघा, आपल्याला इथं एक कप मैदा लागणार आहे. परत अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. दोन चमचे इथं मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता बघा, आपल्याला या मैद्यामध्ये तांदूळ पिठी, मीठ आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तांदूळ पिठी नसेल तर तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. पुढची कृती करून घेऊयात. इथे बघा, मी एक बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये सोया सॉस, दही आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊयात. बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे पावडर मसाले आपण घालून देऊयात आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. सोया सॉसमध्ये मीठ असतं, ऑरिगॅनोमध्ये मीठ असतं, त्यामुळे मिठाचा थोडासा अंदाज राहू दे. तुम्ही चव बघून परत मीठ ॲड केली तरी चालू शकतं. ठीक आहे. आता बघा, मसाला तयार आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन घालूयात आणि सगळा मसाला व्यवस्थित चिकनला लावून घेऊयात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे मॅरिनेट करू शकता दोन तीन तासासाठी. आत्ता आपण इथं पटकन चिकन फ्राय करायला घेणार आहोत. बघा, सगळीकडे चिकन व्यवस्थित लावलेलं आहे. चिकन रेडी आहे. आता बघा, इथं आपला हा मैद्याचा मिक्सचर आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला अगदी थंड असं पाणी घ्यायचं आहे. हे अगदी चिल वॉटर आहे, एकदम थंड पाणी घ्यायचं आहे. परत आपला तळणीचा मोठा हा झारा आहे. आता काय करायचं आहे, चिकनचे पीस घ्यायचे आहेत आणि मैद्यामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचे आहेत. इथं मी एका वेळेला तीन ते चार पीस घेत आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला मैदा सगळ्या पीसला लावून घ्यायचा आहे.
तर बघा, सगळ्या पीसला मैदा लावून घेतलेला आहे.
आता जादाचा जो मैदा आहे तो व्यवस्थित आपल्याला झाडून घ्यायचा आहे आणि ह्या तळणीच्या झारामध्ये हे सगळे पीस काढून घ्यायचे आहेत आणि अगदी हलक्या हाताने या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे पीस पाच ते दहा सेकंदासाठी ठेवायचे आहेत. अगदी चिल वॉटर घ्यायचं आहे, एकदम थंड पाणी आपल्याला घ्यायचं आहे. बघा, एक पाच ते दहा सेकंदाच्या मध्ये मी हे पीस बाजूला काढून घेते आणि परत एकदा आपल्याला हे मैद्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. सगळं पाणी हलक्या हाताने नितळून घ्यायचं आहे आणि हे पीस परत एकदा मैद्यामध्ये हलक्या हाताने घोळवून घ्यायचे आहेत. बघा, परत एकदा जादाचा जो मैदा आहे तो आपल्याला व्यवस्थित झाडून घ्यायचा आहे आणि पीस आपल्याला हा तळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. ह्या अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे पीस व्यवस्थित मैद्यामध्ये घोळवून घेतलेले आहेत. या पद्धतीने करून बघा, अगदी मस्त असं चिकन फ्राय कुरकुरीत तयार होतं. बघा, तेल तापलेलं आहे आणि आता आपण मैद्यामध्ये घोळवून घेतलेले सगळे पीस तळून घेणार आहोत. तेल मीडियम हाय फ्लेमवरती गरम असू द्यात आणि दहा ते बारा मिनटं आपल्याला हे पीस तळून घ्यायचे आहेत. बघा, आता तेलाला बुडबुडे खूप येत आहेत. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी झालेले आहेत आणि आणखी एक दोन मिनिटासाठी अगदी हाय फ्लेमवर आपल्याला हे चिकन तळायचं आहे. चिकन काढायच्या आधी जर तुम्ही फ्लेम हाय केली तर अजिबात त्या पदार्थाला तेल जास्त राहत नाही, सगळं तेल निथळून निघून जातं. तर बघा, एकदम कुरकुरीत असं आपलं चिकन क्रिस्पी तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण व्यवस्थित हे नितळून घेऊयात आणि खाण्यासाठी सर्व करूयात. तर फ्रेंड्स, असं हे कुरकुरीत आपले क्रिस्पी चिकन फ्राय तयार झालेलं आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की क्रिस्पी चिकन फ्राय कसे झाले. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.